महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती फुलंब्री शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये प्रतिमेचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून अभिवादन देखील करण्यात आले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातून दोन भव्य मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. उत्सव समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली, तर महिला आघाडीच्या वतीने तहसील परिसरातील फुलेनगर येथून रॅली काढण्यात आली होती. दोनही मिरवणुकीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन डीजेच्या तालावर ठेका धरला होता. या मिरवणुकीचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर वंदना घेऊन करण्यात आलाय. या दोनही मिरवणुकीत रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष राजू प्रधान, उत्सव समिती अध्यक्ष सुमित प्रधान, उत्सव समिती संस्थापक अध्यक्ष भगवान गंगावणे, महिला आघाडी उत्सव समिती अध्यक्षा पुष्पा मोरे, सुषमेश प्रधान, संदीप मोरे, सुरेश गंगावणे, बाबासाहेब गंगावणे यांच्यासह भीम सैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.